नंदुरबार जिल्ह्यात महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता, बडा नेता पक्षांतर करणार? नंदुरबार जिल्ह्यात महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार उदयसिंग पाडवी हे आज महाविकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना सूचक असं विधान उदयसिंग पाडवी यांनी केलंय. उदयसिंग पाडवी हे एकनाथ खडसे यांचे निकटवर्तीय असून एकनाथ खडसे हे भाजपात जाणार असल्यानं उदयसिंग पाडवी देखील भाजपात जातील का अशी शक्यता वर्तवण्यात येत असून एकनाथ खडसे हे पंधरा दिवसानंतर भाजपात जातील, परंतु त्याआधी कार्यकर्त्यांची चर्चा करणार आहेत. एकनाथ खडसे आम्हाला ज्यावेळेस बोलतील आणि आमच्यासमोर त्यांची भूमिका मांडतील त्यावेळेस आम्ही विचार करू असं विधान माजी आमदार उदयसिंग पाडवी यांनी केलं आहे.
मी परवा जर साहेबांचं पत्रकारांसमोर जर म्हणणं ऐकलं असेल तर अजून पंधरा दिवसाच्या अवधी त्यांनी दिल्ली स्वराकडून घेतलेला आहे. सर्व कार्यकर्ते असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, पक्षाचे जिल्हा पदाधिकारी असतील किंवा पक्षाध्यक्ष असतील, त्या सर्वांना एकत्रित विचारात घेऊन त्यांची ते भूमिका स्पष्ट करणार आहेत. ते जेव्हा आम्हाला बोलवतील, त्यांची भूमिका आमच्या पुढे ठेवतील, त्यावेळीस आम्ही कोणता निर्णय घ्यायचा हा निश्चितपणे आम्ही ठरवू.
त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात महाविकास आघाडीत पुन्हा फूट पडणार का अशी देखील चर्चा रंगली आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे भाजपात जात असल्यानं याचा परिणाम महाविकास आघाडीवर होणार असून नंदुरबार जिल्हा देखील खडसे यांना मानणारा मोठा गट आहे. त्यामुळं जिल्ह्यातील एकनाथ खडसे यांना मानणारा वर्ग देखील भाजपात घरवापसी करणार का अशी शक्यता आहे. त्यामुळं महायुतीला मोठं बळ मिळणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar यांचा रिपोर्ट.